नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे कैरीचं पन्ह. कैरीचं पन्ह करण्यासाठी आपण इथे स्वच्छ धुवून कैऱ्या घेतलेल्या आहेत. सर्व कैऱ्यांचा देठाजवळचा भाग आपण कट करून घेणार आहोत. आपण घेतलेल्या सर्व कैरी ज्या आहेत त्या अशा कुकरमध्ये ठेवून घ्यायच्या. यामध्ये मी ग्लासभर पाणी घालून घेणार आहे. कुकरचं झाकण लावून झाल्यावर मी आपला कुकर गॅसवर ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम हाय करून मी आपला कुकर आधी गरम करून घेणार आहे. आपला कुकर गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करून कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. आपल्या कुकरला मी बरोबर 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर उघडण्यापूर्वी कुकरची शिट्टी अशी वर करून घ्यायची आणि त्याचं झाकण असं उघडून घ्यायचं. पाहू शकता इथे आपल्या कैऱ्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. या कैऱ्या देखील व्यवस्थित थंड करून घ्यायच्या. कैऱ्या व्यवस्थित थंड झालेल्या आहेत. मी इथे एक टोप घेतलेला आहे, त्यावर चाळणी देखील ठेवून घेतलेली आहे. यावर मी एक कैरीची बाट आणि थोडासा रस काढून घेतलेला आहे. असं व्यवस्थित कैरीचा गर जो आहे तो या पद्धतीने काढून घ्यायचा. व्यवस्थित पूर्णपणे गर काढून झालेला आहे. हलक्या हाताने प्रेस करून सालीचा देखील असा गर काढून घ्यायचा. आपण घेतलेल्या सालीचा देखील इथे गर काढून झालेला आहे. इथे आपला व्यवस्थित गर काढून झालेला आहे. याच पद्धतीने सालीचा देखील गर काढून घ्यायचा. साल अशी व्यवस्थित प्रेस करून घ्यायची. साल जी आहे ती चाळणीवर अशी ठेवायची. बोटांनी जोरात तिला असं प्रेस करून घ्यायचं आणि आपली साल अशी काढून घ्यायची.
पाहू शकता. याच पद्धतीने मी बाकीच्या देखील कैऱ्यांचा गर काढून घेणार आहे. आपण घेतलेल्या सर्व कैऱ्यांचा इथे गर काढून झालेला आहे. आता आपण पाहणार आहोत पन्हासाठी लागणारं पूर्ण साहित्य आहे. इथे आपण उकडलेल्या कैरीचा गर काढून घेतलेला आहे. साखर, काळं मीठ, साधं मीठ आणि वेलची पावडर. साखर घेताना एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची, ती म्हणजे तुम्ही घेतलेली कैरी कितपत आंबट आहे. सर्वच कैऱ्या चवीला आंबट नसतात. काही कैऱ्या खरंच चवीला गोड असतात, तर काही कैऱ्या चवीला पुष्कळ आंबट असतात. मग काय करायचं, तुम्ही घेतलेल्या कैऱ्या जर चवीला जास्त आंबट नसतील तर जितका कैरीचा गर आहे तितकीच साखर घ्यायची. म्हणजे 2 वाटी जर गर असेल तर 2 वाटी साखर घ्यायची. जर तुम्ही घेतलेल्या कैऱ्या चवीला थोड्या आंबट असतील तर 2 वाटी जर कैरीचा गर आहे तर 3 वाटी साखर घ्यायची. इथे आपली साखर घेऊन झालेली आहे. आपलं साखरेचं भांडं मी गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून झाल्यावर आपली साखर जी आहे ती पूर्ण मेल्ट करून घ्यायची. साखर विरघळायला लागली की गॅसची फ्लेम जी आहे ती थोडी मीडियम करायची. इथे आपली साखर छान मेल्ट झालेली आहे. आपण काढून घेतलेला जो कैरीचा गर आहे तो यामध्ये ॲड करून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आपला गर साखरेच्या पाकात व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं, त्याचबरोबर काळं मीठ आणि वेलची पावडर. ह्याला थोडीशी तार पकडलेली आहे. याचा अर्थ आपली साखर आणि आपल्या कैरीचा गर हा व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आपलं कैरीचं पन्ह करून तयार आहे. आता याला रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं. जसजसं हे थंड होतं तसं हे आटलं जातं.
मी म्हटल्याप्रमाणे आपलं पन्ह छान घट्ट झालेलं आहे. हे तुम्ही काचेच्या बरणीत किंवा बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आरामात 5 ते 6 महिने टिकतं. तुम्हाला पन्ह जितकं घट्ट पाहिजे तितकं तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. तुम्हाला जर बर्फ आवडत असेल तर तुम्ही बर्फ घालू शकता. बर्फ नसेल तर तुम्ही थंड पाणी देखील ॲड करू शकता. पहिलं थोडंच पाणी ॲड करायचं आणि पन्ह असं मिक्स करून घ्यायचं. पन्ह व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आणखीन पाणी ॲड करायचं. इथे आपलं पन्ह करून पिण्यासाठी तयार आहे. मला पन्हामध्ये कैरीची आणि वेलची पावडरची चव असलेली भरपूर आवडते, त्यामुळे मी यामध्ये लिंबाचा रस किंवा पुदिन्याची पानं अजिबात ॲड केलेली नाही आहेत. जर तुम्हाला पुदिन्याची पानं आणि लिंबाचा रस ॲड करून जर पन्ह प्यायचं असेल तर तुम्ही तसं देखील पिऊ शकता. तुम्हाला कैरीचं पन्ह कमी क्वांटिटीमध्ये करायचं आहे म्हणजे ते 4 ते 5 दिवसात संपेल इतकंच. मी याआधीची प्रोसेस दाखवली ती प्रोसेस न करता कैरीचा असा उकडलेला गर घ्यायचा. आपण घेतलेल्या कैरीचा गर हा कितपत आंबट आहे, जर तो जास्त आंबट असेल तर कैरीच्या गरापेक्षा थोडी साखर जास्त घ्यायची आणि जर कमी आंबट असेल तर समप्रमाणात साखर घ्यायची आणि ती यामध्ये मिक्स करायची. इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. बरं, तुम्हाला जर गूळ आवडत असेल तर तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. साखरेचा वापर करताना जशी मी पिठी साखर घेतलेली आहे तसंच गुळाचा वापर करताना गूळ तुम्ही बारीक करून घ्या. आता यामध्ये थोडंसं काळं मीठ, अगदी चवीपुरतं साधं मीठ आणि थोडीशी वेलची पावडर. आपण घेतलेलं सर्व साहित्य मिक्स करून झाल्यावर ग्लासामध्ये मी 2 चमचे पन्ह घालून घेतलेला आहे. बर्फ नसेल तर तुम्ही थंड पाणी देखील ॲड करू शकता.
पन्ह्यामध्ये पाणी ॲड करताना तुम्हाला पन्ह जितकं घट्ट आणि जितकं पातळ पाहिजे तितकं तुम्ही ॲड ते करून घेऊ शकता. इथे आपलं पन्ह करून पिण्यासाठी देखील तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.